10 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
ला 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 ला.
कॅप 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
ला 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 ला. जेब में pen, pen drive, card reader. इसको खोसने का ऐसा और पटापट या मित्रांनो, कमेंट करा. आज तर कोणीच नाही भाऊ. आयु शपथ.
कॅमेरा सुरू करा. 0 आता पाहत आहेत 0 1 मिनिट 47 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, उ, उ. <clears throat> Pakistan जिंदाबाद, अशी सॉरी सॉरी, हिंदुस्तान जिंदाबाद असं गदरचा डायलॉग आहे.
कॅमेरा 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा पटापट मित्रांनो. लाईव्हमध्ये स्वागत आहे. मेसेज पाठवला व्हॉट्सअपला. पैसा असल्याशिवाय काही खरेदी केल्या जात नाही रे बाबा. पैसा सगळं काही बाबा. हड.
1 आता पाहत आहेत 1 लाईक.
देवा देवा, पैशाशिवाय काही होत नाही म्हणतात, हे खरं आहे रे बाबा. यार, या पैशावर सगळं काही खरेदी केलं जाऊ राहिलं रे, पण इमानदारीवर काहीच नाही बरं का. इमानदारीवर उलटा आक्षेप घेतला जातो यार, पण पैशावर नाही राव.
3 थेट पर्याय किरण जाधव कॅश आहात दादा बटन सूचीमध्ये किरण जाधव दीपक दादा जय भीम जय शिवराय बटन.
एकदम बरा हो किरण दादा, नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जय भीम जय शिवराय किरण दादा, स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अर्शद लाईव्ह हाय फील्ड माय कॅमे एक आता पाहत आहेत एक लाईक कॅमे फील्ड हाय लाईव्ह किरण जाधव चे नष्ट जाला का टमचा बटन.
हो दादा, चहा नाश्ता झाला माझा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे देवा, असं असतं रे बाबा, सगळं पैशावरच. आजकाल जमाना पैसा पैसा पैसा. पुरा भ्रष्टाचार चालू आहे भारतामध्ये. वस्तू खरेदी करायला गेलो तर त्याच्यावर महागाई महागाई वाढली. आणि आपण विकायला जातो काही तर आपले आपले एकदम सस्त्यात मस्त विकून जाते, पण दुसऱ्याकडून घ्यायला गेलो तर एकदम महागाई महागाई महागाई. खरं आहे का नाही किरण दादा? खरं आहे का नाही बोलतो ना?
दिव्यांग अनाथ मोहन पगारे दिलीप दादा जय भीम जय शिवराय बटन.
जय भीम जय शिवराय मोहन दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बघा बाबा, आमच्याच गटातले आता आता दिव्यांगांचं उपोषण झालं काय म्हणजे होणार होतं काय माहीत आता काय 3000 देते का 4000 देते आम्हाला. आमच्या नावावरती नुसतं शिक्का ओढणं लावलाय नी.
किरण जाधव दादा पॉज आहे का टमच्या इथे बटन.
हो हो दादा, पाऊस नाही आता, सकाळी पडला होता तुमच्याकडे?
सक्रिय करण्यासाठी कॅमेरा सुरू तीन आता थेट पर्याय अरुण पाटील 31 दिलीप दादा नमस्कार लाईक डन बटन सूचीमध्ये आहे.
नमस्कार अरुण दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
किरण जाधव हा दादा खार बोले टम्ही बटन.
हा दादा खरं बोलले तुम्ही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
किरण दादा म्हणतात.
किरण जाधव दादा पॉज आहे का टमच्या इथे बटन.
नाही पाऊस नाही.
दिव्यांग अनाथ मोहन पगारे दिलीप दादा जय भीम किरण जाधव चे नष्ट जाला का टमचा बटन.
काय म्हणता अरुण दादा, किरण दादा सर्वांना?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दिव्या किरण जाधव किरण जाधव हा दादा अरुण पाटील 31 दिलीप दादा किरण जाधव आटा राशन वर भेटणारे टँडूल पॅन बँड करणार आहेत बटन.
हो ना, ते पण ना काय लोचा लोचा सगळं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय किरण जाधव अरुण दादा जय भीम जय शिवराई बटन सूचीमध्ये आहे 10 आयटम.
अरुण दादा जय भीम जय शिवराय. कोण म्हणताय?
सक्रिय करण्यासाठी अरुण निर् पर्याय स थेट 5 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
किरण दादा म्हणतात बरं का. तर असा प्रॉब्लेम येतो, काही पण खरेदी करावं जावं तर रिचार्जची पण महंगाई इतकी वाढली तर माणूस इतकं कंटाळतं यार. काय राव, किती का नेटचं रिचार्ज करावं आणि काय नाही. आता लाईव्हचा पण लाईव्ह घ्यावा लागते ना. आता व्हिडिओ काढायचे असले तर लय कंटाळा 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 कंटाळचं कसं आता सगळं महागाईच वाढवली आणि रिचार्जवर महागाई.
3 आता पाहत आहेत 2 लाईक.
कोणत्या कोणत्या वस्तूवर महागाई लावता कोणी होईल लोक. हो अच्छा. दिसतो की
एक आता पाहत आहेत 2 लाईक.
मी दिसतो का आता?
स थेट स पर्याय अरुण पाटील 31. किरण दादा नमस्कार बटन सूचीमध्ये आहे 11 चॅट पर्याय अरुण पाटील 31.
किरण दादा नमस्कार. अरुण दादा म्हणतात.
किरण दादा नमस्कार बटन सूचीमध्ये आहे 11 आयटम.
कोणती पण वस्तू खरेदी करायला जा छोटी मोठी, तिथे महंगाईच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी दुकानला गेलो होतो तर इयरफोन 110ला दिलं तर 120ला, 150 म्हणे बाप्पा. पण मी खाली आणला आणला, पण तो इयरफोन असा निघाला की त्याचा वायरच निघायला निघे, नाहीतर काहीतरी प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये, नाहीतर एक कान चालू एक कान बंद असं व्हायचं त्या इयरफोनमध्ये.
चॅट अरुण पाट किरण जात अरुण चॅट पर्याय स थेट स 3 आता पाहत आहेत 2 लाईक.
बघा असं असतं बरं का, बरोबर बोलतो ना दादांनो मी. <laughs> कोणत्या मोबाईल शॉपिंगमध्ये जा, काही काही लोक चांगले देतात, पण काही काही लोक लय जिद्दीवर आणतात राव, देतात तर अशी देतात मग एकदम खराब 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 वस्तू देते, बघत नाही काय काय नाही, पुढचा माणूस कसा येते ते बघतच नाही मग.
2 आता पाहत आहेत 2 लाईक.
तेव्हा कसं असतंय.
थेट चॅट अरुण पाटील 31. किरण दादा नमस्कार बटन सूचीमध्ये आहे 11 आयटम.
किरण दादा नमस्कार, या दादा.
पर्याय सम थेट एक आता पाहत आहेत 2 लाईक.
<clears throat> Like करा पटपटन लाईव्हमध्ये. सॉरी, काही चुकून बोललो असेल तर माफ करा मला.
0 आता पाहत आहेत 2 लाईक.
अरे रे रे, खरंच ना.
8 मिनिटे 0 कॅमे मायक्रो फील्ड. किरण जाधव हा दादा खार बोले टम्ही. अरुण पाटील 31. दिलीप दादा नमस्कार लाईक. किरण जाधव आटा राशन वर भेटणार. किरण जाधव अरुण दादा अरुण चॅट पर निर्म पर्याय सम थेट 8 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
या पटपट लाईव्ह.
Cam my filter highlights. Kiran Jadhav दादा पॉज आहे का? किरण कर किरण किरण अरुण पाटील 31. किरण दा चॅट पर निर्मा पर्याय पॉपअप शेअर शेअर करा शेअर करा निवडले. YouTube WhatsApp news feed YouTube.